त्रिस्थळी यात्रेमध्ये काशी, गया, प्रयाग ह्या तिन्ही स्थळांना फार महत्त्व आहे आणि ही तिन्ही तीर्थक्षेत्रे हिंदू लोकांच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहेत. त्यापैकी गया हे धर्मक्षेत्र असून, धर्मस्थळ असून इथे खास करून सर्व बरेचसे हिंदू लोक आपल्या पितरांचे श्राद्ध किंवा पिंडदान करण्यासाठी येतात. इथे गयासुराचा वध श्री विष्णूने त्याच्या शरीरावर पाय देऊन वध केला, त्यामुळे तिथे विष्णुपद म्हणजे विष्णूचा पाय उठलेला आहे आणि तो आपण समोर पाहत आहात हा विष्णुपाद आहे आणि हे विष्णुपद इथे त्याची पूजा केली जाते आणि इथे एक पिंड ठेवलं जातं आणि इथे फाल्गू नदी आहे. या फाल्गू नदीच्या काठावर सीताकुंड आहे आणि तिथे सीतामाईने आपले सासरे श्री दशरथ राजा यांचं पिंडदान केलेलं होतं आणि त्यामुळे इथे दशरथाचा हात पिंड घेण्यासाठी वर आलेला आहे आणि हे इथे पाहण्यासारखं एक चांगलं असं तीर्थक्षेत्र आहे. तर गया येथे खास करून लोक पिंडदान करण्यासाठी येतात. आता आपण पाहत आहात हे विष्णुपद येथील मंदिर. इथे बुद्ध गया आणि विष्णुपद गया अशी दोन तीर्थक्षेत्रे आहेत. त्यापैकी विष्णुपाद गयामध्ये विष्णूच्या विष्णूचा पाय आणि त्याचे मंदिर आहे. इथे पिंडदान होतं. इथे फाल्गू नदी आहे. त्या फाल्गू नदीच्या घाटावर पिंडदान केलेले असते. पिंडदानाचा विधी आम्ही आपल्याला व्हिडिओ नंतर दाखवणार आहोत आणि आज आम्ही आपल्याला इथे विष्णुपाद येथे या मंदिरामध्ये घेऊन आलेलो आहोत. इथे आम्हाला पुजाऱ्यांनी माहिती दिली, ती आम्ही आपणास दिलेली आहे.
इथे सीतामाईने दशरथ राजांचे पिंडदान केले होते आणि दशरथ राजाचा हात पिंड घेण्यासाठी वर आलेला होता, हाच तो हात आहे. साक्षात भगवान श्री विष्णूच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही विष्णुपाद गया आहे आणि इथे आल्यानंतर पिंडदान केल्याने मोक्ष मिळतो असे आपल्या पूर्वजांचे म्हणणे आहे आणि त्यामुळे इथे बरेचसे हिंदू लोक येऊन पिंडदान करतात व त्याप्रमाणे त्यांच्या पितरांना मोक्ष मिळतो. असं हे त्रिस्थळी यात्रेतील विष्णुपाद गया हे तीर्थक्षेत्र आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचा हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि आमचे V S K Paryatan channel subscribe करा. यानंतर पिंडदानाचा विधी कसा असतो याचा व्हिडिओ देखील आमच्या चॅनलवर आपण पाहू शकाल. धन्यवाद.